मुंबई पोलीस परिमंडळ सात मधील शालेय परिसर तंबाखूमुक्त. मुंबई मुख्यमंत्री आणि पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने मुंबई पोलीस परिमंडळ सात मधील सर्व शालेय परिसर तंबाखूमुक्त करणारा कार्यक्रम करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने गुरुवार सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अपर पोलीस आयुक्त यांच्या उपस्थितीत मुलुंडमधील कालिदास कोळंबकर सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राज्य सरकारच्या कारभाराला शंभर दिवस पूर्ण झाल्याने मुलुंड पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या आदेशावरून मुंबईतील सर्व परिमंडळ परिसरात असलेला शालेय परिसर तंबाखूमुक्त करण्यासाठी एक अभियान राबवले होते. त्यानुसार मुलुंड परिमंडळ सात मधील एकूण पोलीस स्टेशन मधील शालेय परिसर तंबाखूमुक्त अभियान राबवले गेले. या कार्यक्रमात अपर पोलीस आयुक्त यांनी सांगितले की दोनशे सत्तावन्न शाळा आणि अडतीस महाविद्यालयात या कार्यक्रमाचा सूचना फलक लावून त्यांना आणि त्यांचे आसपास असणाऱ्या पानपट्टीवाल्यांना तंबाखूमुक्त परिसर ठेवण्याचे निर्देश दिले होते. यात सहाशे पस्तीस इसमाविरोधात कारवाई करून त्यांच्याकडून एक लाख सत्तावीस हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. सदर कार्यक्रमात अपर पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील, परिमंडळ सातचे पोलीस उपायुक्त विजयकुमार सागर, सिनेकलाकार पुष्कर श्रोती, हास्य कलाकार गौरव मोरे आणि सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त आणि सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ठाणे अंमलदार उपस्थित होते. पंतनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश केवळे यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत शालेय परिसर तंबाखूमुक्त प्रभावीपणे राबवण्यात आले. प्रतिनिधी निखिल गाडे, विद्या न्यूज, दापोली.